चला आज आपण करूया मुंबईवाली पावभाजी. साहित्य बघूया. 2 मीडियम साईजचे बटाटे आहे, शिमला मिर्च कट केलेली आहे, बीट आहे, गाजर आहे, मटार, फ्लावर, आलं आणि लसूण आहे. साधारण 3 ते 4 टोमॅटो आहेत लाल आणि शिमला मिरची मोठे मोठे कट केलेली आणि एक साधारण 3 कांदे घेतलेत आपण. आणि ही जी पावभाजी आपण करणार आहोत आणि हो त्यासाठी लागणार खूप सारं बटर. ही अगदी झटपट होते, कुकरमध्ये होते, खूप झंझट नाही, अगदी मस्त टेस्ट, तुम्ही कधीच नाही विसरणार अशी सुंदर टेस्ट लागते. तर आपण कुकरमध्ये तेल टाकून त्यामध्ये जिरे टाकले. जिरे फुलल्यानंतर आपण त्यामध्ये बटाटे टाकले. आता त्यामध्येच आपण टाकूया गाजर, शिमला मिर्च टाकूया. ह्या सगळ्या भाज्या मुलं आवडीने खातात, अशा खाल्ल्या नाहीत तरी, त्यामुळे आपण सगळ्या ॲड करूया यामध्ये. त्याचबरोबर आपण बीट टाकणार आहोत. बीटमुळे पावभाजीला एक छानसा एक काय म्हणू नॅचरल कलर पण येतो आणि त्याचं टेस्ट पण छान लागते. मटार पण टाकूया आपण त्यामध्ये. हे फ्लावर आहेत जे मी गरम पाण्यामध्ये थोडे उकडून घेतले, कारण फ्लावरमध्ये कीड वगैरे असू शकते म्हणून कोमट गरम पाण्यामध्ये थोडे उकळवून घ्या. आणि साधारण हे मोठे 3 टोमॅटो जे लाल छान पिकलेले होते ते वापरलेत मी. आणि आता ह्या सगळ्या भाज्या आपण तेलामध्ये रोस्ट करणार आहोत. बटर आता आपण नाही वापरणार आहोत, ते आपण नंतर फ्लेवरिंगसाठी वापरायचे आहेत. आणि जिऱ्यामध्येच आपण हे थोडंसं तेलावर सगळं फ्राय करून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता की ते छान सगळ्या भाज्या दिसत आहेत. व्यवस्थित परतलं गेलं की आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. आणि पाणी पण फार टाकायचं नाही आहे, भाज्यांच्या वरती येईल एवढंच पाणी आपण वापरणार आहोत. नंतर त्याची कन्सिस्टन्सी आपण ॲड करायची आहे. आता कुकर लावून साधारण 3 शिट्ट्या आपण करायला घेऊया आणि तोपर्यंत आपण हे फोडणीची तयारी करूया. त्यासाठी एक मोठी कढईमध्ये मी तेल टाकून घेतलं आहे, 1 चमचाभर तेल टाकलं आहे फक्त. त्यामध्ये आता आपण बटर टाकून घेऊया. बटर डायरेक्टली टाकलं तर तेलामध्ये ते करपू शकतं, म्हणून आपण थोडंसं तेल आधी टाकून घेतलं होतं यामध्ये. तर आता बटर मेल्ट होईल, यामध्ये आपण कांदे टाकून घेऊया. बारीक चिरलेला छान 3-4 कांदे आहेत हे. आणि हे आपल्याला खूप असे ब्राऊन वगैरे नाही करायचे आहेत, फक्त सॉफ्ट करून घ्यायचे आहेत. त्याचा कलर थोडासा साधारण गुलाबी होईस्तोवर आपण हे परतून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता की ते छान मस्त त्याचा थोडासा कलर बदलला. आणि आता त्यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट करून घेतली, ती वापरायची 1-2 चमचे. आता हे आलं आणि लसणाचा कच्चेपणा जाईस्तोवर फक्त आपण हे परतून घेणार आहोत थोडंसं अजून.
आता ह्यामध्ये ही मी घरात केलेली शेजवान चटणी आहे, ज्याची साधारण अशी जे ठेल्यावर आपल्याला मिळते पावभाजी जी करतात तिकडे की लसणाची चटणी, तसा साधारण फ्लेवर आहे याचा, म्हणून मी ती वापरली आहे आणि खूप सुंदर टेस्ट लागते, खूप छान इन्हान्स होते पावभाजीची टेस्ट. आणि ह्यामध्ये मी हे कॅप्सिकम टाकलं आहे. तुम्हाला हे घरगुती शेजवान चटणीची रेसिपी हवी असेल तर माझ्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते. लाल तिखट टाकले 1 चमचा. हा घरगुती पावभाजी मसाला आहे, तो साधारण आपण 2 चमचे वापरूया. आणि हे सगळे मसाले आता व्यवस्थित आपण थोडेसे परतून घेऊया. आणि हे मसाले जळू नये म्हणून आपण त्यामध्ये थोडासा पाण्याचा वापर करणार आहोत, म्हणजे छान ते एकजीव होतात सगळे मसाले. तुम्ही बघू शकता की ते छान तेल त्याचं सुटलं आहे. आणि मीठ टाकून घेऊया आपण चवीपुरतं. ॲक्च्युली भाजी शिजताना पण आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्याचा अंदाज घ्या. तर कुकरच्या शिट्ट्या झाल्यात, आपण कुकर खोलून बघूया. बघा किती छान प्रकारे ह्या भाज्या सगळ्या छान व्यवस्थित शिजलेल्या आहेत. आणि आपण त्या स्मॅश करून घेणार आहोत. स्मॅशरने स्मॅश करून घ्यायच्या. आणि आता आपल्या फोडणी तर तयार आहे, त्यामध्ये आपण हे सगळं जे स्मॅश केलेल्या भाज्या आहेत ह्या टाकून घेऊया. अगदी काही मिनिटात ही पावभाजी तयार होते, खूप सुंदर टेस्ट लागते आणि तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर स्मॅशरने आपण ही भाजी छान स्मॅश करून घेऊया. आता कोणाकोणालाही खडा पावभाजी आवडते, तर त्या तसं जर हवं असेल तर तुम्ही आता ह्या स्टेजलाही गॅस बंद करू शकता आणि फक्त स्टीम घेऊ शकता. पण आपल्याला जर अगदी स्मूथ स्ट्रक्चर हवं असेल पावभाजीचं तर आपल्याला हे थोडं स्मॅश करून घ्यावं लागेल. आता साधारण गॅस स्लो ठेवूनच मी हे सगळं स्मॅश करते आहे. तुम्ही पाहू शकता की ते स्मूथ स्ट्रक्चर आलं आहे ह्याला. अगदी छान बाहेर मिळते अशी पावभाजीची टेस्ट लागते. आणि भाजी आपली तयार आहे. त्यामध्ये मी कोथिंबीर टाकली आहे वरून आणि खूप सारं बटर आता वरून आपण टाकूया.
आणि फायनली आपली भाजी तयार आहे. आता आपण ह्यासाठी लागणारे पाव आहेत ते आपण थोडे बटर लावून फ्राय करून घेऊया. त्यासाठी मी पॅनमध्ये बटर टाकलं आहे. त्यामध्ये आपण पावभाजीची जी भाजी केली आहे ती भाजीच टाकली एक चमचाभर. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि हे कट केलेले पाव आहे जे ह्यामध्ये आपण फ्राय करून घेणार आहोत. दोन्ही बाजूने व्यवस्थित ते भाजून घ्यायचे. खूप सुंदर टेस्ट लागते. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्हाला बाहेर जायची गरज नाही. एकदा नक्की करून बघा आणि आवडली तर मला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर तुम्ही करणारच. Thank you.